नमस्कार मंडळी, जय आदिवासी, जय जवाहर. आज आपली ही जी व्हिडिओ आहे, जी स्पेशल जे आपले व्ह्युअर्स आहेत आणि सबस्क्रायबर्स आहेत त्यांनी सांगितल्यामुळे आपण ही व्हिडिओ बनवत आहोत. आणि खास करून जे आपण आदिवासी प्रकल्प विभाग ह्या ठिकाणी जे जे नवीन फॉर्म ऑनलाईन पद्धतीने भरायचे आहेत आणि ते फॉर्म कशा पद्धतीने भरायचे ह्या संदर्भामध्ये माहिती आपण ह्या व्हिडिओमध्ये घेऊन आलेला आहे. आणि बहुतांश आपले जे सबस्क्रायबर्स आहेत, व्ह्युअर्स आहेत, त्यांनी कमेंट केलेली होती आणि त्यांच्या कमेंटला आपण मान देऊन ना ही व्हिडिओ बनवत आहोत. तर माझं नाव Suraj mali, ग्रामपंचायत सदस्य किराट. आणि तुम्हाला माहितीच आहे की ॲज अ सदस्य म्हणून आपल्या पूर्णपणे दैनंदिन कामामधून आपण थोडा वेळ जो आपल्या वार्डामधले जे आपले जे आदिवासी बांधव आहेत किंवा आपल्या गावातले जे आदिवासी बांधव आहेत, इवन दो त्या बांधवांचा विचार करून पण आपण ऑल ओव्हर जे महाराष्ट्रामध्ये जे आपले आदिवासी बांधव आहेत त्यांचा त्यांनासुद्धा आपल्या आपल्याला जे थोडं ना थोडंफार नॉलेज आहे त्या नॉलेजचा वापर झाला पाहिजे. तर त्या अनुषंगाने मी हे यूट्यूब चॅनल सुरू केलेलं आहे. मोस्ट ऑफ ज्या सरकारी बहुतांश योजना आहेत, ओव्हरऑल सर्व जिल्ह्यामध्ये सर्व ठिकाणी ह्या योजना आहेत, त्या योजनांची व्यवस्थितरित्या आपल्या आदिवासी बांधवांना माहिती होत नाही. आणि आज मी दोन तीन दिवसामध्ये एक नोटीस केलं की नंदुरबारवरून किंवा धुळ्यामधून किंवा गोंदिया जिल्ह्यामधून बहुतांश फोन येत आहेत की त्यांना बिरसा मुंडाबद्दल थोडीशी माहिती पाहिजे किंवा कोणाला पशु संवर्धन विभागा संदर्भात थोडीशी माहिती पाहिजे किंवा कोण असतात त्यांना शेळ्या, मेंढ्या किंवा इतर काही जे तत्सम योजना आहे त्या संदर्भात माहिती पाहिजे. तर बहुतांश बऱ्याच ठिकाणी आपला आदिवासी बांधव हा कोणत्या ना कोणत्या कारणाने त्रस्त आहे, तर त्यांना सर्वांना योग्यरीतीने माहिती मिळावी ह्या अनुषंगाने आपण हे चॅनल सुरू केलेलं आहे. तर त्याच्यासाठीच तुम्ही जास्तीत जास्त आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरूनच आपल्याला आपला आदिवासी बांधव हा कुठेतरी एक आर्थिकदृष्ट्या सक्षम झाला पाहिजे. ह्या अनुषंगाने आपण जो प्रयत्न करत आहोत त्या प्रयत्नाला तुमचा कुठे ना कुठेतरी हातभार लागेल. नेहमीप्रमाणे परत लगेच आपण आपल्या मूळ मुद्द्यावर येऊया. ऑनलाईन पद्धतीने जो फॉर्म भरायचा आहे त्याच्या संदर्भामध्ये मी माहिती देतो की आपला जो फॉर्म आहे तो हा मोबाईल वर सुद्धा तुम्ही इझिली भरू शकतायत. असं ह्या ठिकाणी तुम्हाला सिम्पल स्टेप आहेत. तर तुमचे जे मोबाईलमध्ये गुगल आहे त्या गुगलवर गे गेल्यानंतर सिम्पली टाईल टाईप करायचं आहे W W W dot N B tribal dot in. ही वेबसाईटवर गेल्यानंतर एक तुम्हाला मेन वेबसाईट तुम्हाला खाली ओपन येईल. त्याच्यामध्ये tribal development department, government of Maharashtra, India ह्या ठिकाणी तुम्ही ह्या वेबसाईटवर क्लिक केल्यानंतर तुम्हाला पुढचं ज्या स्टेप जे मेन वेबसाईट ओपन होईल त्याच्यामध्ये तुम्ही ह्या ठिकाणी बघतायत की तीन डॉट दिसत आहेत. ह्या तीन डॉटवर क्लिक केल्यानंतर तुम्हाला काही एक ऑप्शन्स ह्या ठिकाणी उपलब्ध होतील. त्याच्यामध्ये आमच्याबद्दल, शासन निर्णय, नागरिकाची सनद, संपर्क करा, वापरकर्ता मॅन्युअल. तर त्या ठिकाणी जो अर्जदाराची नोंदणी ह्या ठिकाणी तुम्हाला क्लिक करावायचं आहे. अर्जदाराची नोंदणीवर क्लिक केल्यानंतर तुम्ही ह्या ठिकाणी अर्जदाराची नोंदणी ह्या ठिकाणी हा जो फॉर्म तुम्हाला एक येतो आहे त्या संदर्भामध्ये तुम्हाला माहिती भरायची आहे. त्यामध्ये ॲप्लिकेशन्स, अर्जदार कोण आहे, वैयक्तिक आहे किंवा बचत गट आहे, त्यानंतर मग त्यांचे नाव आहे, फर्स्ट नेम्स, मिडल नेम आणि सरनेम. तर तुम्हाला इंग्लिशमध्ये टाईप करायचं आहे, मराठीमध्ये ऑटोमॅटिक त्या ठिकाणी दिसेल. त्या ठिकाणी त्याच्यानंतर ईमेल I D आणि मोबाईल नंबर एंटर करायचे आहे, तुमचं जेंडर सिलेक्ट करायचे आहे आणि तुम्हाला ह्या ठिकाणी फोटो अपलोड करायचा आहे. तर ह्या ठिकाणी ही बेसिक माहिती आहे. त्यापुढे तुमचे आधार कार्ड नंबर एंटर करायचे आहे. पॅन पॅन नंबर असेल तर तुम्ही त्या ठिकाणी पॅन नंबर टाका. त्यानंतर तुमची जन्मजात कोणती आहे, एस टी आहे, एस सी आहे किंवा अदर आहे, त्या ठिकाणी सिलेक्शन करायचं आहे. पोटजात तुम्हाला ह्या ठिकाणी सिलेक्शन करायचे आहे. त्यानंतर तुमचं राज्य, जिल्हा, प्रकल्प अधिकारी कार्यालय, तालुका तालुका त्यानंतर शहर म्हणजे गाव, शहर गाव, त्यानंतर पिनकोड नंबर एंटर करायचे आहे. कापचा तुम्हाला त्या ठिकाणी टाईप करून ना सबमिट फॉर्मवर क्लिक करायचे आहे. तर ह्या ठिकाणी एक गोष्ट लक्षात ठेवा की ज्या ठिकाणी रेडमध्ये तुम्हाला फुल्ली दिसते बाजूला ते ते मॅन्डेटरी आहे, त्या ठिकाणी तुम्हाला माहितीही टाकणं अनिवार्य आहे, त्याशिवाय हा पुढे फॉर्म जाणार नाही आहे. तर तुम्ही सबमिट फॉर्मवर त्याच्यानंतर क्लिक करून तुमचं ॲप्लिकेशन हे सेव्ह करू शकतायत. मंडळी, जेव्हा तुमचा फॉर्म सबमिट होतो त्याच्यानंतर तुम्हाला तुमच्या जो रजिस्ट्रेशन मोबाईल नंबर आहे त्या ठिकाणी तुम्हाला एस एम एस येतो. एक गोष्ट लक्षात ठेवा की एस एम एस आल्यानंतर त्या ठिकाणी तुमचं युजर नेम आणि पासवर्ड येतं आहे. पासवर्ड हा नेहमी one two three four five six म्हणजे एक ते सहा आकडी नंबर असतो. आणि त्याच्यानंतर तुम्ही ॲप्लिकंट लॉग इनवरती ह्या स्क्रीनवरती दिसत आहेत, त्या ठिकाणी गेल्यानंतर युजर नेम आणि पासवर्ड तुम्ही एंटर करतायत, कापच्या एंटर करून साइन इन होत आहे, तेव्हा पहिल्यांदा तुम्हाला तुमचं पासवर्ड चेंज करण्यासाठी त्या ठिकाणी एक पॉपअप मेसेज येतो. त्या ठिकाणी मग तुम्ही तुमच्या आवडीचा मेसेज सॉरी आवडीचा पासवर्ड त्या ठिकाणी तुम्ही सेव्ह करू शकतायत. तर त्यानंतर जेव्हा तुम्ही पासवर्ड टाकून साइन इन करताय त्या ठिकाणी तुम्ही बघा की डॅशबोर्डच्या बरोबर वरती चार लाईन्स दिसत आहेत. त्या लाईन्सवर क्लिक केल्यानंतर तुमचं जे जनरल डिटेल्स म्हणजे डॅशबोर्ड ओपन होतो. डॅशबोर्डमध्ये अर्ज व्यवस्थापन ह्या ठिकाणी क्लिक केल्यानंतर तुम्ही तुमचं जे तीन ऑप्शन दिसत आहेत त्या ठिकाणी अर्ज करा, अर्ज यादी आणि मंजूर अर्ज यादी. तर त्या ठिकाणी अर्ज करा ह्या ठिकाणी तुम्हाला सिम्पली क्लिक करायचं आहे. ओके, तर सिम्पली क्लिक केल्यानंतर त्या ठिकाणी नंतर मग खाली योजनांची नावं येतात. तर योजनेच्या नावामध्ये तुम्हाला तुम्ही क्लिक केल्यानंतर सिलेक्ट या बटनवरती क्लिक केल्यानंतर त्या ठिकाणी तुम्हाला ज्या ज्या योजना आहेत त्या योजनांची लिस्ट दिसते. तुम्हाला त्या ठिकाणी ह्या सहा योजना दिसतात ज्या वैयक्तिक मी सिलेक्ट केलेल्या आहे, त्यामुळे सहा योजना दिसतात. तर तुम्हाला ज्या योजनेमध्ये तुम्हाला इंटरेस्ट आहे त्या ठिकाणी तुम्ही क्लिक करून ना सिम्पली ह्या ठिकाणी अर्ज करा ह्या बटनवरती क्लिक करायचं आहे. तर तुमचा जो पहिला मसुदा आहे, पहिला ड्राफ्ट आहे तो तुमचा सेव्ह झालेला असतो. ओके, तर एक गोष्ट लक्षात ठेवा, जेव्हा तुमचा पहिला मसुदा आहे तो तुम्ही जर डॉक्युमेंट्स हे हे पुढच्या सात दिवसामध्ये जर त्या ठिकाणी अपलोड केले नाही तर ऑटोमॅटिक तो ह्या ठिकाणी जो ड्राफ्ट अर्ज केलेला आहे तो ह्या ठिकाणी रिमूव्ह होतो, म्हणजे निघून जातो. ओके मंडळी, तुम्ही हा जो मसुदा अर्ज आहे त्या ठिकाणी पहिल्या दुसरी जी लाईन आहे कृती, हा कृतीचा जो कॉलम आहे त्या ठिकाणी तुम्हाला दोन ऑप्शन, दोन सिम्बॉल दिसतात. त्या ठिकाणी एक एडिट सॉरी एक डिलीटचा ऑप्शन आहे आणि त्या ठिकाणी एक असा पेनाचा एक सिम्बॉल दिसतो. त्या ठिकाणी तुम्हाला क्लिक करून ना एंटर व्हायचं आहे. एंटर झाल्यानंतर तुम्हाला एक सॉफ्ट मेसेज, एक पॉपअप मेसेज येतो की पुढे जा किंवा बंद. त्या ठिकाणी बघा काय लिहिलेलं आहे, ड्राफ्टमध्ये अर्ज चोवीस तास राहील त्याआधी आपण अर्ज पूर्णपणे सबमिट करावा. म्हणजे ह्याचा अर्थ हा होतो की जेव्हा तुम्ही हा अर्ज तुम्ही पूर्ण करायला घेतायत म्हणजे ड्राफ्टमध्ये, तेव्हा त्याचे काही डॉक्युमेंट जर अपूर्ण राहिले अपडेट करायचे तर ते चोवीस तासापर्यंत तुम्हाला ह्या ठिकाणी हा ऑप्शन दिसेल. नंतर ऑटोमॅटिक तुमचा फॉर्म परत डिलीट केला जाईल. तर पुढे योजना संपादित करा ह्या ठिकाणी आपण आल्यानंतर तुम्हाला तुमचं बेसिक पूर्ण माहिती एंटर करायची आहे. अर्जदाराचे नाव इंग्रजीमध्ये टाईप करायचे आहे, मराठीमध्ये ऑटोमॅटिक येईल. त्याच्यानंतर मग वडिलांचे, पतीचे नाव, त्यानंतर आईचे नाव, अर्जदाराची जन्मतारीख सिलेक्ट करायची आहे, जात सिलेक्ट करायची आहे, तुमचं दारिद्र्यरेषेखालचा नंबर असेल तो एंटर करायचा आहे, आधार कार्ड नंबर ऑटोमॅटिक येणार आहे, पॅन नंबर असेल तर टाका. त्यानंतर तुमच्या तहसीलदार ह्या ठिकाणी उत्पन्न दाखला तुम्हाला ह्या ठिकाणी डिटेल टाकायचे आहे. त्यानंतर मग बेसिक जे जे जी जी माहिती ह्या ठिकाणी मेन्शन केलेली ती तुम्ही ह्या ठिकाणी टाईप करून ना टाकून द्या. त्यानंतर तुम्हाला बँकेचे तपशील ह्या ठिकाणी एंटर करायचे आहे. त्यानंतर तुम्हाला मग स्थावर मालमत्ता म्हणजे सातबारा उतारा, त्याच्या बेसिक डिटेल्स ह्या ठिकाणी तुम्हाला सर्व ह्या ठिकाणी दिसत आहे मराठीमध्ये, ते ते तुम्ही सिलेक्शन करून ना तुम्ही एंटर करून घ्या. त्याच्यानंतर मग ह्या ठिकाणी तुमचा कायमचा पत्ता आहे तो तुम्ही एंटर करा, सिलेक्ट करा. काही ठिकाणी सिलेक्टचे ऑप्शनसुद्धा दिलेले आहेत. त्यानंतर मग जो सध्याचा पत्ता आहे तुम्हाला जर ह्या ठिकाणी ग्रीनमध्ये दिसतंय, जर कायमचा पत्ता हा सध्याचा पत्ता असेल तर त्या ठिकाणी क्लिक करा, ऑटोमॅटिक दुसरा जे ऑप्शन आहे ते फिलअप होऊन येत येतील. त्यानंतर तुम्ही यापूर्वी योजनेचा लाभ घेतलेला आहे का, जर घेतला असेल तर डिटेल्स पुढे एंटर करा किंवा जर घेतला नसेल तर तुम्ही बाकीचे ऑप्शन हे डिलीट करा. ओके, तर हे सर्व झाल्यानंतर तुम्हाला शेवटचा आहे दस्तऐवज अपलोड करा ह्या ठिकाणी तुम्हाला जायचं आहे. त्या ठिकाणी डॉक्युमेंट लिस्टवर एक स्क्रोल हे एरो बटन आहे, ह्या ठिकाणी तुम्हाला एक क्लिक करायचं आहे. ओके मंडळी, तुमचं जे डॉक्युमेंटची लिस्ट आहे त्या ठिकाणी तुम्हाला बघा की अनुसूचित जमातीचा दाखला, त्याच्यानंतर रहिवासी दाखला, सातबारा उतारा, आधार कार्डाची सांख्यिक प्रत, दारिद्र्यरेषेखाली दाखला, बँकेचे पासबुक, तर ही काही डॉक्युमेंट्स आहेत. त्याच्यानंतर मग रेशन कार्ड, तर असे बरीचशी जी डॉक्युमेंट्स आहेत त्याच्यामध्ये हे कोटेशनसुद्धा दिलेलं आहे. तर बेसिकली तुम्ही जर कोणत्या योजनेसाठी सिलेक्शन करत आहे तर त्या योजनेसाठी तुम्हाला कोटेशन त्या ठिकाणी जमा करायचं आहे. तर ही सर्व जी डॉक्युमेंट्स आहेत ही पी डी एफमध्ये तुम्हाला कन्वर्ट करून त्यानंतर मग तुम्ही ह्या ठिकाणी अपलोड करून घ्या. त्यांची साईजसुद्धा किती पाचशे के बीपर्यंत आहे ती सुद्धा तुम्ही ह्या ठिकाणी मोबाईलवरती इझिली कन्वर्ट करू शकता. मी मोबाईलद्वारे फो हे जे फॉर्म भरण्यासाठी का सांगतोय तर मो अँड्रॉइड मोबाईलमध्ये बरेचसे ॲप्लिकेशन्स जे आहेत जे इझिली तुमचं डॉक्युमेंट पी डी एफमध्ये कन्वर्ट करतायत आणि त्याची साईजसुद्धा कमी करतायत. तर नक्कीच लॅपटॉपवर फॉर्म भरण्यापेक्षा मोबाईलवर फॉर्म भरणं खूप इझी पडतं. तर मंडळी, तुम्हाला ही माहिती कशी वाटली ही तुम्ही मला कमेंट करून नक्की कळवा आणि जर तुम्हाला काही फॉर्म भरण्यास काही प्रॉब्लेम येत असेल तर तुम्ही मला कमेंट करून त्या ठिकाणी कळवा किंवा माझा व्हॉट्सअप नंबरसुद्धा मी दिलेला आहे, त्यावर तुम्ही व्हॉट्सअप करू शकता. तर मंडळी, येणारे पुढचे जे आपले बरेच व्हिडिओ आहेत त्या अशाच नवनवीन योजनासंदर्भात आपण माहिती घेऊन येत आहोत. जर मला जर शक्य झालं तर मी काही ऑनलाईन फॉर्म कसे भरायचे ह्याचीसुद्धा मी माहिती देणार आहे. तर तिथपर्यंत तुम्ही स्वतःची काळजी घ्या आणि हां, आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर तुम्ही सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरूनच आपण ह्या ज्या योजनांबद्दल माहिती घेऊन येणार आहोत ती लगेचच तुम्हाला पॉपअप मेसेज येईल यूट्यूबला किंवा तुम्हाला नोटिफिकेशन येईल आणि त्या योजनांचा तुम्हाला लाभ घेता येईल. तिथपर्यंत तुम्ही स्वतःची काळजी घ्या. जय आदिवासी, जय जवाहर.